तर हे मित्रांनो, तर कसं आहे, आज आपण नवीन गेम ट्राय ट्राय करतोय आणि ही गेम आहे जेलमधून आपल्याला बाहेर जायचं आहे. तर बघूया कसं जायचं, मलासुद्धा काही माहीत नाही कसं जायचं आहे, का मी पहिल्यांदाच खेळतोय. थोडं यूट्यूबला बघितले कोणती कोणती गेम गेम ट्रेंडिंग हां ट्रेंडिंगला आहे, त्यामुळे मी ती घेतल्या, डाउनलोड केल्या. चल तर चला बघूया कशी खेळायची आहे, मला पण एवढं माहीत नाही. तर एन्जॉय करा व्हिडिओ. तर चला बघूया. तर मित्रांनो, ह्या गेममध्ये मी तर सांगितलेलं तुम्हाला आपण पळून जायचं आहे. आता कसं करते ते मला काही एवढं माहीत नाही. ए यार बाबा, म्युझिक काही गरज नाही वाजायची तुझी, लायकी नाही बाबा इथं. तर का ई ची हे कायचा विषय? हां, दम धरलं की फिरत नाही. गार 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 गार. हा, त्याला फोडायचं कसं? चम्मच नाही. हे काय लेटर आहे? हे मला बेल भेटली. हे फालतू गिरे आहे, आपल्याला वाचायचं बी तेव्हा. गेट आहे इथं, ओपन कसं करायचं यार? इथं उकरायचं काय तर ऑप्शन येतो मित्रांनो. हे बंदच करायचं आहे ते विषय. काय विषय दुसरा आता? हे आला आपण उकडू शकत नाही. हां, इथं काय, इथं काय आहे बाबा, काय लिहिले आपल्याला काय कळ. खुर्चीचा विषय इथं बरोबर आपण ठेवू शकतो. आता उचलून काय करू? उचललं. ए ऑप्शन येतो इथं फोडायचं. अरे फुटलं गेलं का? फुटलं फुटलं. अरे आपल्याला पळून जायचं, ह्या डबऱ्यातून पळून जायला लागणार असं मला वाटतंय. अय वेळ बाबा, सपाटे लावतेत बाबा. मला येते काय त्याचा ऑप्शन बघितला पाहिजे. मग आता एवढं पुढे आता याला इथं ठेवू. नाही, यानं उकारते का काय? नाही गेला का? उकरत नाही का? फालतूगिरी करते. ओके, आता ह्याला उकराय. आता काय टेबल उचा, खाट खाटीखाली काय आहे का? काहीच नाही. खिडकीतनं काय विषय नाही. कप कप आहे एक. आता उडी का म्हणून मरतेस? हे आपण बंद करण्याचा ऑप्शन आहे. चमच्याचा विषय काय आहे का? काहीच विषय नाही. चमच्याचा पण विषय नाही. फोडगी आईची चप्पी. चरीचा पण काही काही विषय, चरी बिरी दिले. अरे काय वाजवायचं आता, करायचं तर काय?
मला वाटतं ते बंद करू, बघू पुढचं पुढं आता काय ऑप्शन येते काय नाही. काय कोपऱ्यात काय ठेवलंय का यांनी? घाला तर माझ्याच डोक्यात आईची कटकट. अरे करायचं काय मित्रांनो, तुम्हाला काय माहिती आहे का काय करायचं? अरे करू कशानं तर. अरे हो की चालू आहे, काय माहित आहे का तुम्हाला? कुठे गेली पळून पण धडक घाल धडक घाल धडक. मला वाटतं हे चमच्यानंच विषय होत असणार आहे. हे काय कपडे आहेत का काय माझे? बघू आता चमच्यानं झालं तर झालं ठीक, नाहीतर ऐकतोय काय करू. आईची कटकट, कसा उचलू ह्याला आता पुढच्या विषयाला. हे यार आता आता जॉईल हे यार, हे मित्रांनो हेल्थ संपते की लागा माझी. आधी कुठवर किती उशीर फोडायचं काय? हे काय काय उतर माझ्या कधी गावलं. आता काय करायचं याचं? आणखी गावलं गावलं, पण काय करायचं याचं? आता हेल्थ संपलं. मला वाटतं मित्रांनो हे डबरं करण्यातच आपला दिवस जाणार आहे. आणि ओके हे गावलं. हे इथं ऑप्शन आला भरल्याचा ऑप्शन. हेल्थ संपली. आता ह्यो जेलर याच्या आधी हे झाकून टाकूया बाबा. आईची चप्पी हे बाबा. ओय वर आहे की. ओके इथे एक ऑप्शन काहीतरी आलाय, पण इथं माती आहे मित्रांनो. हे यार मी जेवढं साहित्य मला गावलेलं ते जे हे हां आता ऐ अरे आपोआप होतं यार. आईची कटकट, काहीतरी दबल, पैसे कमी झालं माझं. आता काय करू? का भरलं बघा आता. कोण आलं? ए पुढे मी काय केलेलं नाही. हा हे वाजलं त्याचं ती, मी काय केलं? अरे टॉयलेट पेपर भेटायला लागले ते, ॲग्री करू. अरे माझं घेतलं. ए तू ए तोंडा पुढं. अरे गो तुझा पप्पा लावायचा आहे. टायमिंग कुठला अरे मित्रांनो? तीस सेकंद. यार हेल्थ झाली पूर्ण तीस. हे फावडा का होतो यार हे? आईला कोण आलं? दहा सेकंद राहील. आता काय विषय? पाच चार तीन मोरून दे तिकडं काहीतरी परत आणखी विषय वेगळा व्हायचा. ब्रेक. होय हॅलो मॅडम, मी आलो बाहेर. आता माझ्या गेटपाशी जाते का बघा. अ आहे अंगाव त्या बाबा. अ तुझ्या आहे कुठे गेली? हाय वाटतं थांबले. आता इथं काय करायचं? याचा काय विषय? अरे सट्टा खेळल्या का भाई? बघूया काय विषय आहे. एक केलं, मला ही पान उचलायचं. विन काहीच माझ्यापाशी सोळा होते, सतरा झाले. आता दोन्ही जाणार. मला इकडचं पाहिजे. <laughs> लागा मला जमतंय की लागा. तसं काय बोलायचं नसतं. हे काय कॉईनवर आहे. अरे तू ते एकटाच का म्हणून बसला? कुठे गेलो बाबा? एकटाच का रे बसलायस? खेळू? हा हां मला हेच पाहिजे. अरे कुठे गेलं? मग इकडचं काय बाई ग. चारायचं नको, रिक्सी घ्यायला नको. गेलं एकदा ट्राय.
इकडचं मिळवलं का नाही मागे? डबल इकडचं. <laughs> मित्रांनो आपल्याला तीस केलं पाहिजे फ्रीमध्ये खाता ना मग. अरे गाईज मिनिट आहे ती तेरा सेकंद. मला वाटतंय जेवढं लवकर होईल तेवढं लवकर आपल्याला जायचं आहे घर जेलमधून. इकडचं जमतंय जमतंय काहीतरी ना काहीतरी जमतंय आपल्याला, जमते जमते. चार लाव, इजला बाजार आपला. मित्रांनो याच्यात गंडलोय आता, मला कसं काय माहीत नाही. आलं तेवढं निघालं बाबा. एक तर आला माग. खेळायचंच नाही मला तिकडं. चार यायचं एकदम इस्कुड होतो आता इथं खेळायचं, एक एक वर खेळायचं मित्रांनो. ना चार आलं की विषय संपला. तुझ्यावर खेळतो ना भाड्या. इकडचं असं दोन दोन पाहिजे, दोन पाहिजे मित्रांनो. बस. ए मॅडम
Hey you.
हां दहा याला एक कॉईन भेटणार. ओके तुझा विषय कळला. काय आता काय झालं? हो तेरा से किती आत निघाली ती. अरे माझं कोण लावणार रे भाडे? आहेस तू हे पण मी वस्तू घेतलेलंच नाही रे बाबा. निघा निघा हे बाबा, ती मागाचं असलं तर काय दे. हां ओके, कुठे गेलं? ह्याला ठेवूया बाब्बा, नाहीतर आपल्याला हाणल आणखी. अठरा सेकंद थांबायचं. अय बाड्या बंद करून गेला. आता हे गेला, आपलं काम करूया की मग. पंधरा सेकंद आहेत आपल्याकडे, जेवढं लवकर होईल तेवढं लवकर जायचं आपल्याला. आता हे म्हणजे लवकर उघडल. अय अरे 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 हा बघ हा बघ हा बघ हा बघ हा बघ हा बघ हा बघ. आता आता घाव की आहे. गावलं गावलं, हा गावलं फुल उकरून बघू गावलं. एक मिनिट आहे आपल्याकडे अजून. ओके, दोन गावल्या गोष्टी. परत चला तीन चार पाच. ओके, संपलं विषय. बाबा ये चल लवकर. अरे वर कसं यायचं आहे चरी? हे छत्तीस सेकंद आहेत बाबा, ही माती टाकली पाहिजे लवकरात लवकर. किती वेळा? तीन वेळा. अरे मग दोनच होतं, माझ्याकडे एक चान्स मिस झालेला. एकवीस सेकंद राहिले बाबा. ए बाबा आलास का? किती देणार सांग? एकवीस. चल चला आण आता. हां, आपली हेल्थ संपल्या म्हटलं आता खाया काहीतरी गेलं पाहिजे घ्यायला. चला काय आहे का खाया? ज्यूस आहे शंभर टक्के. ओके, तुझ्याकडे काय आहे? फावडा. एवढं आपल्याकडे हे नाही. तुझ्याकडे काय आहे? डंबल. आता काय चड्डीत घालू काका? तुझ्याकडे काय बॅगा? हे पन्नास. तुझ्याकडे काय? चोरी. ह्याचं काय करू बाबा मी? हे बाबा झाला आईची कटकट केली यार, पाय दुखायला लागलं रे. पुष्पा भाऊ बनलं पाहिजे आता आपल्याला.
कसा एक खांदा खाली एक खांदा वर, खाली गेल्याशिवाय पण जमणार नाही आपल्याला. ओके ओके ओके, पुढे जायला लागतं वाटतं. ओके ओके, अजून दोन गोष्टी राहिल्यात वाटतं, ते आपण लागलीच ठेवूया. ओके ओके, आपल्याकडे मिनटं आहे ते अजून, उकरून घेऊ. कान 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 कान, आता उडी मारते बाबा. मग गेम भारी वाटते खेळायला. घाव घाव काय तर घाव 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 घाव, उडी मारू नको, गाऊन दे, का अंड्याला आल्यागत करू नको. काय तीस सेकंद राहिले की आपल्याला ह्याचा विषय गोल झाला पाहिजे. अरे उडी कशाला मारतेस? सम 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 पाच झालं तेवढं. ओके, झाक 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 झाक, कुठे गेलं? झाक की तेवीस सेकंद राहिले. हुबला काय.